तळोदा येथील आदिवासी महिला बचत गटांची शासनाकडून फसवणूक, योजनेचा लाभ न मिळाल्यास रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा. विशेष केंद्रीय सहाय्य योजनेअंतर्गत आदिवासी महिला बचत गटांना दुधाळ जनावरे वाटप न झाल्याबाबत दिनांक 4 जून 2025 रोजी एकलव्य आदिवासी युवा संघटनेच्या वतीने माननीय प्रकल्प अधिकारी तसेच माननीय पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन तळोदा यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात असे म्हटले आहे की, तळोदा प्रकल्प कार्यालयामार्फत विशेष केंद्रीय सहाय्य योजनेअंतर्गत आदिवासी महिला बचत गटांना दुधाळ जनावरे वाटप करण्याची योजना सन 2022मध्ये राबविण्यात आली होती. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे आदिवासी महिलांना गटांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे, दुग्ध व्यवसायास चालना देणे, ग्रामीण महिलांना रोजगार उपलब्ध करून देणे आणि त्यांच्या जीवनमानात सुधारणा करणे हा आहे. योजनेअंतर्गत अक्कलकुवा तालुक्यातील 121, तळोदा तालुक्यातील 71 आणि धडगाव तालुक्यातील 108 अशा एकूण 300 लाभार्थ्यांची निवड करण्यात आली होती. या निवडणुकीत प्रत्येक लाभार्थ्याला एक गट स्वरूपात दोन दुधाळ गायी देण्यात येणार होत्या. निवड झालेल्या लाभार्थ्यांना अधिकृत प्रमाणपत्रसुद्धा देण्यात आले असून त्यांनी योजना लागू होण्याची 3 वर्षापासून प्रतीक्षा केली आहे. मात्र आज तागायत या योजनेतून कोणताही लाभार्थ्याला प्रत्यक्ष लाभ देण्यात आलेला नाही. लाभार्थ्यांनी वेळोवेळी प्रकल्प कार्यालयास भेट देऊन माहिती विचारली असता कार्यालयातील अधिकाऱ्यांकडून कोणतेही स्पष्ट उत्तर मिळत नाही, तसेच उडवाउडवीचे उत्तर दिले जात आहे. यामुळे लाभार्थ्यांमध्ये असंतोष निर्माण झाला असून शासनाच्या वचनबद्धतेबाबत शंका निर्माण होत आहे. सदर योजनेची अधिकृत यादी प्रकाशित होऊन आणि प्रमाणपत्रे दिले जाऊन 3 वर्षाचा कालावधी उलटूनही लाभ न मिळाला, त्यामुळे योजनेची अंमलबजावणी विलंबित झाल्याने आदिवासी महिला बचत गटांची आर्थिक फसवणूक झाल्याचे चित्र दिसत आहे. शासनाने ज्या हेतूने ही योजना आणली तो हेतू या विलंबामुळे अपूर्ण राहिला आहे. तसेच लाभार्थ्यांचा दुग्ध व्यवसायाचा संकल्पही रखडला असून त्यांचे मनोबल खचले आहे. निवेदनात असेही म्हटले आहे की, सदर योजनेचा लाभ लाभार्थ्यांना तात्काळ वितरित करण्यात यावा, अन्यथा एकलव्य आदिवासी युवा संघटनेच्या वतीने लाभार्थ्यांच्या समवेत 16 जून 2025 रोजी बऱ्हाणपूर अंकलेश्वर हायवेवरील तळोदा बायपास चिनोदा चौफुली रस्त्यावर रस्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. 24x7 news रिपोर्टसाठी प्रतिनिधी परशुराम ऐरे.
आज आम्ही एकलव्य आदिवासी युवा संघटनेच्या वतीने माननीय सहाय्यक प्रकल्प अधिकारी गायकवाड साहेब यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. निवेदनात आदिवासी महिला बचत गटांना 2022 रोजी ही योजना मंजूर करण्यात आली होती, परंतु आतापर्यंत 3 वर्ष होऊन देखील योजना लाभ देण्यात आलेला नाही, म्हणून संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे. जर निवेदनाची कार्यालयातून दखल घेतली नाही तर 16/6/2025 रोजी चिनोदा चौफुली येथे संघटने.